मतदान हा काय सगळ्यांनी मतदान करावं लोकशाहीमध्ये आपण राहतो आणि लोकशाहीतलं हे फार महत्वाचं शस्त्र आहे मला वाटतंय की जे आहे तुम्ही वापरू शकता आणि आपलं आपल्या पुढच्या पिढीचं आपल्या देशाचं सगळ्यांच भवितव्य एका मताच्या माध्यमातून आपण ठरवू शकतो तर मग सगळ्यांनी मतदानाला जावं ही माझी नक्कीच माझ्या सर्व सातारकरांना आणि जावळीकरांना विनंती आहे आणि आपल्या मतदानाचा हक्क जो आहे तो आपला काही करून बजवावा कुठलीही कारण किंवा कुठलंही मतदान चुकलं किंवा हे असं करू नये असं अशी विनंती माझी सर्व माझ्या दोन्ही तालुक्यातल्या माझ्या मतदार बंधू काय सांगाल कसं वातावरण आहे एकंदरीत हा मतदारसंघ किंवा जिल्हा राष्ट्रवादीचाच आहे आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की राष्ट्रवादीचे उमेदवार उदयनराजे हे चांगल्या मताधिक्यानं या मतदारसंघात विजयी होतील त्याचं काम सगळ्यांनी केलंय आणि या पहिल्यापासूनच शरद पवारांचा विचार या जिल्ह्यामध्ये नक्कीच खोलवर मतदारांच्या मनावर रुजलेला आहे त्यामुळं काही त्याच फारही होईल असं काय फरक पडेल असं वाटत नाही मतदानाच्या बाबतीत महिला खरंच जागरूक असतात आज पण आपण बघितलं महिलांच्या जास्त मोठ्या रांगा आहेत आणि प्रत्येक नागरिकांनी जर आपल्याला आपले राईट्स माहिती आहे तर आपल्या ड्युटीज पण करायलाच पाहिजेत मतदान करणं ही आपली ड्युटी आहे कर्तव्य आहे ते प्रत्येक मतदारांनी बजावलं पाहिजे आणि ही डेमोक्रेसी जे आपण म्हणतो त्याच्यात सर्वात मोठं पहिलं आपलं काम आहे की आपण मतदान करायचं आणि त्याच्यानंतरच आपण आपले हक्क मागू शकतो